नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे केशव सावंत. शेती अनुभवाची या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बार्शीमध्ये खामगाव या गावामध्ये आज आपण अमोल साहेब आणि पिंटू साहेबांच्या आपण बागेमध्ये आज आपण आंबा विरळणी व छाटणीसाठी आज आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, या बार्शी तालुक्यात पहिल्यांदा मला अमोल भाऊंनी कॉल केला. त्यानंतर आम्ही पहिल्यांदा दोघं जण येऊन यांची आणि तिघांची आपले शिवाजीराव पडोळे साहेब यांची, पिंटू साहेबांची आणि अमोल साहेबांची आम्ही तिघांची बाग एक दिवसात दोघांनी येऊन पहिली छाटणी केली होती. व बार्शीमधून पहिल्यांदा फोन भरपूर आले की आमच्या बागेची छाटणी करायची आहे, पण या बागेची जी झाड आहे याची पहिल्यांदा सुरुवातीपासून डेव्हलप छाटणीपासून आपल्याकडे ही बाग पहिल्यांदा छाटणी करण्यासाठी आली होती. तर मित्रांनो, त्यावेळेला अमोल साहेबांनी पहिल्यांदा या बार्शीला आम्हाला यायचा योगायोग आला, म्हणजे पहिल्या सुरुवातीला अमोल भाऊंनी कॉल केला, आम्ही झाडाचा रेट वगैरे ठरवला आणि आम्ही झाडं फोटो व्हॉट्सअपवरून बघून आम्ही या बागेची पहिली छाटणी केली. तर आज 4 ते 5 वर्ष झालं या बागेचं दोघा तिघांच्याही बागेचं नियोजन, छाटणी, सर्व मार्गदर्शन आपण छाटणी व्यवस्थापन, झाडाची हाईट मेंटेन म्हणा, विरळणी, छाटणी, सर्व फळबाग छाटणीपर्यंत आपण सर्व छाटणी मार्गदर्शन केलेलं आहे मित्रांनो. तर अमोल भाऊंच्याकडून आपण जाणून घेऊया की झाडाची पहिली छाटणीपासून आतापर्यंत छाटणी व विरळणी कशा पद्धतीने केली आणि मित्रांनो त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी अमोल नाईक नोरे, मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथून शेतकरी. माझी 2 एकर केशर आंब्याची बाग आहे. मी 2021ला केशर आंब्याची दापोली विद्यापीठातनं रोपं आणून माझ्या शेतामध्ये लागण केलेली आहे. लागण केली इथपर्यंतच माझं ज्ञान होतं, पण इथून पुढं त्याची छाटणी वगैरे असं करण्याचा आमच्या आसपास कुठं आंब्याची बाग शक्यतो नव्हतीच. तर मी मोबाईलमध्ये यूट्यूब सर्च करताना मला विनोद सावंत आणि केशव सावंत यांचे यूट्यूब अतिशय सुंदर वाटले. मग माझा केशव सावंत संघ फोनवर संपर्क झाला. पहिली छाटणी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. मी त्यांना फोटो पाठवले माझ्या बागेचे. त्यांनी मग आम्हाला पहिल्यांदा येऊन त्यांनी पहिल्यांदा अक्षरशः त्यांच्या गावापासून 250 किलोमीटर गाव आहे त्यांचं, तिथनं मोटरसायकलवर येऊन त्यांनी आमच्या पिंटू साहेबाची, माझी आणि ती पाडोळे, भाऊसाहेब पाडोळे म्हणून आहे, त्यांची मोटरसायकलवर बागा केल्या. मग त्यांचे यूट्यूबला बघून आम्ही आता चौथं वर्ष आहे. तर माझी आमच्या 3 सहकार्याची पूर्ण बागेची छाटणी तीच करतात, माल भरपूर येतो. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, विरळणी वेगळी आणि छाटणी वेगळी ही जरा तुम्ही समजून घ्या.
जर आपण जर कुठलं अनुभव जर कारागीर नसेल, छाटणारी जर नसेल, जर आपली हार्ड जर छाटणी केली तर तुम्ही आपल्या आंबे बागेकून कुठल्याही प्रकारचं उत्पन्नाची अपेक्षा करू नका. अनुभव शेतकऱ्याकडूनच तुम्ही इरवणी करा. ज्या वेळेस तुमची खारट छाटणी असेल, अगर महागसवरून छाटणी असेल, केशव सावंतला पुरेपूर्ण माहिती आहे. आणि विशेष म्हणजे त्यांना विद्यापीठात त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. ही एक मोठा शेतकऱ्यासाठी अनुभव आहे. त्यांनी झाडाची स्थिती बदल्या बदले ती सांगते ती किंवा विरळणी करायची का खरट छाटणी मारायची का महागसवरून मारायची. ही पहिलं मित्रांनो लक्षात घ्या. आपल्या शेतकऱ्याचं काय होतंय, कुणीतरी काय सांगायचं, आमच्या इथं आले ती तिथं आले ती, त्यांना अनुभव नसतंय, त्यांनी काड्या हान काय कर, काही मित्रा भूलथापाला बळी पडू नका. दोन पैसे जास्त जाऊ दे एक माझं म्हणणं आहे, पण अनुभव शेतकऱ्या आपलं सॉरी अनुभव कारागिराकडून तुम्ही छाटणी करून घ्या. तर आपले केशव सावंत आणि विनोद सावंत ही अतिशय योग्य मार्गदर्शन करून आपल्या बागेची छाटणी करून देतात. आणि माझा तर अनुभव ह्या दोघाकडून छाटणी जर केली ह्यांच्या टीमकडून तुमची 100% बाग फेल जाणार, ही माझा आत्मविश्वास आहे. त्याच्यामुळं तुम्ही ह्यांच्याकडूनच घ्या. ह्यांचा खाली स्क्रीनवर नंबर दिलेला, त्यांची संपर्क साधा. आणि विशेष म्हणून मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, समजा त्यांचा आता कामाचा व्याप भरपूर झालेला, जर तुम्हाला 4-2 दिवस जर उशीर लागत असेल तर कृपया करून तुम्ही थांबा, पण त्यांच्याकडूनच विरळणी करा, छाटणी करा. तुम्ही त्यांचं मार्गदर्शन करतात, त्यांचे तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांचे, ती बी आपल्याला सहकार्य करते. कोणतं औषध मारायचं, कोणतं खतं सोडायचं, कोणतं काय करायचं, ही बी मेन आपल्याला महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी आहे. धन्यवाद.